नमस्कार, जय श्रीराम. Adhyatma Subodh या चॅनलमध्ये आपले स्वागत. मंडळी, आज आपण भगवान कालभैरवांना समर्पित कालभैरवाष्टक स्तोत्र बघणार आहोत. हे अत्यंत प्रचलित स्तोत्र आहे. बऱ्याच जणांनी हे स्तोत्र ऐकले देखील असेल. याची रचना आदिगुरु शंकराचार्यांनी केलेली आहे. तर आपण आधी हे अष्टक बघू व नंतर याचा अर्थ पाहूया. ओम नमो भगवते रुद्राय. देवराजसेव्यमान पावनांघ्रिपंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोज्ञहेमकिङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंष्ट्रमोक्षदं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
भूतसंघनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं नरा ध्रुवम्. श्रीमत् शंकराचार्य विरचितं कालभैरवाष्टकम्. मंडळी, कालभैरव हे भगवान महादेवांचे अत्यंत उग्र स्वरूप आहे. भगवान शंकरांचे चौसष्ट प्रकारचे भैरवगण आहेत, ज्यांचे कार्य क्षेत्राचे रक्षण करणे हे आहे. त्यापैकीच कालभैरव एक भैरव आहेत. यांचा निवास काशी क्षेत्री आहे. शंकराचार्य या स्तोत्रात वर्णन करतात की काशीनगरीचा अधिपती असणाऱ्या कालभैरवांना आम्ही नमस्कार करतो, आम्ही त्यांची आराधना करतो. ज्यांच्या चरणकमलांची पूजा देवराज इंद्र करतो, ज्यांच्या गळ्यात सर्परूपी यज्ञोपवीत आहे, नारदादी सर्व मुनी ज्यांना प्रणाम करतात, अशा कालभैरवांची आराधना मी करतो. कोट्यावधी सूर्यासमान ज्यांचे तेज आहे, जो जीवाला भवसागरातून पार करून नेतो, ज्याचा कंठ निळा आहे, ज्याला तीन नेत्र आहेत, ज्याचे नेत्र कमलाप्रमाणे आहेत, जो सर्व इच्छित पुरवणारा आहे, जो काळांचाही काळ आहे, ज्याचा कधी क्षय होत नाही, अशा अक्षय असणाऱ्या काशी क्षेत्राच्या रक्षकास वंदन असो. ज्याने आपल्या हातात भाला, परशु, दोरीचा फास, दंड घेतलेला आहे, या चराचर विश्वाचा निमित्त असणाऱ्या श्यामल रंगाच्या अविकारी दिव्य असे तांडव नृत्य प्रिय असणाऱ्या विपुल पराक्रमी कालभैरवांची मी आराधना करतो. संसारातील सुखसाधने प्रदान करणारा, त्याचबरोबर मोक्ष देणारा, भक्तांविषयी ममत्व भाव असणारा, सकल विश्वात व्यापून असणारा, ज्यांच्या कमरेवर मधुर आवाज करणारी सुवर्ण घंटा झळकते, अशा कालभैरवास नमस्कार असो. धर्मसंस्थेचे रक्षण करणे हे ज्याचे ब्रीद आहे व अधर्माचा जो संहार करतो, जो जीवाला जन्मोजन्मीच्या कर्मपाशातून मुक्त करतो, जो आत्मानंद प्रदान करतो, ज्याची शोभा सोनेरी सर्प वाढवत आहेत, अशा काशीच्या अधिपतींची मी आराधना करतो.
रत्नजडित पादुकांमुळे ज्यांच्या चरणाचे तेज अधिकच शोभायमान दिसत आहे, जो अनादी अनंत व निष्कलंक आहे, जो मनुष्याच्या अहंकाराचा व अभिमानाचा नाश करतो, ज्याच्या भीषण दातांनी माणसाची भयापासून मुक्तता होते, अशा कालभैरवांची मी आराधना करतो. ज्याच्या हास्याने सकल ब्रह्मांड विदीर्ण होतात, ज्याच्या केवळ दृष्टीने पापाचे जाळे छिन्न विछिन्न होऊन जाते, जो दुष्टांवर कठोर शासन करतो, जो आपल्या भक्ताला अष्टसिद्धी प्रदान करतो, ज्याने गळ्यात मुंडक्याची माळ घातलेली आहे, अशा भैरवांची मी आराधना करतो. भूतगणांचा जो नाथ आहे, जो मनुष्याला विपुल कीर्ती प्रदान करतो, जो काशीतील लोकांच्या पापपुण्याचा निवाडा करतो, त्याचप्रमाणे जो योग्य अयोग्य वाटेवर उत्तम दाखवणारा पंडित आहे, अशा जगाच्या स्वामी असणाऱ्या काशीच्या अधिपतीला नमस्कार असो. शेवटच्या श्लोकात शंकराचार्य या अष्टकाची फलश्रुती सांगतात. जो कोणी मनोहर ज्ञान व मोक्ष देणाऱ्या, पुण्यवृद्धिंगत करणाऱ्या, दुःख दारिद्र्याचा नाश करणाऱ्या कालभैरवाष्टकाचे पठन करतो किंवा श्रवण करतो, ते लोक भगवान कालभैरवांचा अविचल चरण सरोरुह प्राप्त करून घेतात. त्यांची भक्ती त्यांना प्राप्त होते, त्यांची कृपा त्यांना प्राप्त होते. मंडळी, भगवान महादेव हे आशुतोष आहेत, म्हणजेच भक्तांची आशा त्वरित पूर्ण करणारे आहेत. त्यामुळे त्यांचे स्वरूप असणारे कालभैरवांचे अष्टक भक्तिभावाने पठन केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तसेच आपल्या घरातील पितृदोष, ग्रहदोष यांचा परिहार होईल. त्यामुळे दररोज या स्तोत्राचे श्रवण अवश्य करावे. हिंदू धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.